नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. वसु वारस निमित्त मोराणेजवळील श्रीकृष्ण मंदिरात द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे बापूजी शेलार व मिश्रा सर, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते पूजन करून 101 गायीचे केले दान. शहरातील जैन स्थानकात जैन आगमोका विज्ञानच्या पुस्तकाचे प्रकाशन जैन विश्व भारती विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर बिपिन दोशी यांच्या हस्ते मोराणे गावाजवळील द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे भव्य असे श्रीकृष्ण मंदिरात संध्याकाळी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे व द्वारकाधीश प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र बापूजी शेलार मिश्रा सर यांच्या हस्ते आरती करून वसु बारसचे औचित्य साधून शेतकरी व गरजू नागरिक यांना 101 गायीचे दान राजवर्धन कदम बांडे व बापूजी शेलार यांच्या हस्ते गायीचे दान करण्यात आले. बापूजी शेलार यांचा उपक्रम हा गौरवण्यासारखा आहे. भारतीय संस्कृतीचा पहिला गुण आहे. पोळ्याच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करतो, त्याप्रमाणे आज वसुबारस आहे. गाय वासराची आज पूजा करतो, त्याचे औचित्य साधून 101 गायीचे दान करण्यात आले. यावेळी मिश्रा सर, राजवर्धन कदम बांडे, रवींद्र बापूजी शेलार, बंटी मासुडे, मनोज ठाकरे आदी सर्व भक्तगण या कार्यक्रमाला उपस्थित होते.
श्री राधिका चमक रही आगे, लगन में ठाड़े वनमाली। श्री राधिका चमक रही आगे, लगन में ठाड़े वनमाली। कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की, बोलो राधा रानी की जय, श्री कृष्ण भगवान की जय, जय जय श्री राधे।
शहरातील तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो. आज वसुबारसच्या सुमुहूर्तावर परमपूज्य गोभक्त बापूजी शेलार यांनी त्यांच्या गोशाळेचा जवळजवळ 101 गाई आज गोरे आणि 21 गाय वाटण्याचा संकल्प केला आहे आणि गोरगरीब शेतकऱ्यांना, नागरिकांना आज गाई वाटपचा शुभारंभ झाला आहे. मी बापूजी शेलार यांच्या उपक्रमांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मागे भावना आहे ती कृतज्ञतेची आहे. भारतीय संस्कृतीचा कृतज्ञता हा एक खास गुण आहे. आपण बैलाचीही पोळा करतो त्या दिवशी बैलांप्रती कृतज्ञता आपण व्यक्त करतो. म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे हा आपला जो संस्कृतीचा धर्म आहे, त्याप्रमाणे आज गोवत्स बारस आहे, गाय वासराची आपण पूजा करतो, ते निमित्त साधून शेलार मामांनी आणि बंटी भाऊंनी हा जो उपक्रम केलेला आहे त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
जैन मंदिर गल्ली नंबर 2 जैन स्थानकात जैन आगमों का विज्ञान या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला जैन स्वादी चंद्रबाला पद्मावती उपस्थित होते. ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्सचे अध्यक्ष मोहनलाल जैन अध्यक्षस्थानी होते. जैन विश्वभारती विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर बिपिन दोशी यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन झाले. यावेळी उद्योगपती पारस जैन, शशिकांत जैन उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त संबोधनात्मक कार्यशाळा जैन आगम का विज्ञान या आधुनिक युग में जैनत्व मुझे जैन होने का गौरव है या विषयावर कार्यशाळा घेतली. यावेळी वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स नवकार मंडळाच्या अध्यक्ष प्रवीण बापना, डॉक्टर ओसवाल व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
क्योंकि हमारे बच्चे को आज हिंदी नहीं आती है, गुजराती नहीं आती है, मराठी नहीं आती है, वो सिर्फ एक ही भाषा जानते हैं, अंग्रेजी भाषा जानते हैं। मैं तो कहता हूं हीरालाल जी महाराज से और परिवार से कि ये पुस्तक का अंग्रेजी का ट्रांसलेशन भी होना चाहिए, क्योंकि नई पीढ़ी जो आ रही है वो सिर्फ एक ही भाषा जानती है। मैं कभी कुछ भी कहता हूं, कुछ भी लिखता हूं, तो मैं ये देखना चाहता हूं कि मेरे ग्रैंड चिल्ड्रन इसको पढ़ेंगे कि नहीं पढ़ेंगे। अगर वो नहीं पढ़ने वाले हैं तो मुझे कुछ लिखना नहीं है, क्योंकि हमें नई पीढ़ी की ओर जाना है। एटलीस्ट 50-60 बरस की तो सोचे, 100-200 बरस की बात तो जाए। दोस्तों, मैं एक फिजिशियन हूं, एक डॉक्टर हूं। मैंने डॉक्टरी छोड़ दी है इसके लिए कि मुझे एक बहुत बड़ी चिंता है, मुझे एक बहुत बड़ा दर्द है कि भगवान महावीर ने हमें इतना दिया है, लेकिन हम उसको न तो संभाल पाए हैं, न तो नई पीढ़ी को दे पाए हैं। किसी को तो कुछ करना पड़ेगा। 20 वर्ष से मैंने ये प्रयत्न शुरू किया, पढ़ाना इंग्लिश में, हाँ हिंदी का उपयोग भी करता हूं, अच्छी हिंदी आती है, लेकिन आज के जो बच्चे उसे जानना है।